वारीचे वेळ लागले की एक महिन्यानंतर मी आजवर तुमचे सगळे जुने रिपीट व्हिडिओ पाहतो मी असं वारकरी.
हा, एकदम निवांत निवांत मी चालत आलो तर लईच निवांत झाले. आता वेळ झाले आठ पस्तीस, आठ पस्तीस झालेत आणि मी आत्ता त्या गणपती मंदिराजवळ आलोय.
आणि नेवास तालुक्यातले. हो, माझा एक हेडू घ्या तुम्ही आज.
आता बदलला ना पण.
मी युट्यूबला तुम्ही सगळे हेडू पाहिलेले.
बोला बोला.
हो, आवश्यक म्हणजे आवड घरी गेलो तरी पाहतो मी बारा महिने. वारीचे वेळ लागले की एक महिन्यानंतर मी आजवर तुमचे सगळे जुने रिपीट व्हिडिओ पाहतो मी असं वारकरी मी तुमचा रेवणनाथ गटकळ मी नेवास तालुक्यात, जिल्हा अहमदनगर.
हा, काय नाव आहे तुमचं? कुठले? ओके, कसं वाटतंय आता भेटून?
आनंद वाटतो मला खूप. तुम्हाला पाहिलं बरं आनंद वाटला मला, पांडुरंग भेटल्यासारखंच वाटलं मला.
<laughs> अरे नाही नाही, लय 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 मोठा डायलॉग मारला तुम्ही.
मी तुमचे मी हेडो नाही वावली खरं मी तुमची मी दिंडी चालू व्हायच्या अगोदर एक महिना कंप्लीट मी जुने येडं पाठवतो.
नाही ना असं.
आजूर आजूर दोन हजार तेवीसचे येडं पाडले मी पर सगळे पूर्ण तुमचे सासवड मधले तुम्ही पाठ आळंदी पाठ होते येडं पाच वाजता उठले होते ना बा.
हा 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 हा, बरोबर बरोबर.
मी आता रात रात्र झोपले नाही, मी सगळे येडं पाडले मला तुमचे.
गणेश मंदिराजवळ आलोय आम्ही आणि बॅरिकेड लावून दिंडी अडवली आहे. अडवली म्हणजे मॅनेजमेंटसाठीच. आता थोड्या वेळाने पुढची दिंडी गेली जी समोर उभी आहे इथे, ती पुढे सरकली की मग हे काढतील अशी आशा आहे. तुम्ही आता ह्या पताका बघा, ह्या पताका मंदिरा गणेश मंदिरापासून आतमध्ये चालल्यात ह्या साईडला. म्हणजे ह्या संत तुकाराम महाराजांच्या दिंडीची माणसं आहेत. ही तिथली दिंडी आहे जगद्गुरु तुकाराम महाराजांची देहूची. आणि माऊलींची जी दिंडी असते ती सरळ जाते ह्या रोडने आणि तुकाराम महाराजांची इकडे जाते. आणि शेवटला दोघे समोरासमोर असतात पुढच्या एका गल्लीत नाना पेठमध्ये, ते आपण बघूया नंतर. आणि अनपेक्षितरित्या यांनी काय बॅरिकेड काढलं नाही बराच वेळ थांबून. मग आता कडेकडेने चालले ही दिंडी. त्र्याहत्तर नंबर, दोनशे एकोणपन्नास नंबर, माहेश्वरी पंचेचाळीस नंबर. आणि आपण हे प्रवेशद्वारात स्वागत करतायत वारकऱ्यांचं.
ही बघा, ही आहे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी आणि तिथे आहे दगडूशेठ मंदिर गणपती. तिथून आता आपण इकडे आलो आणि ही पालखी तिकडे जाणार आहे. पुण्यातील स्वारगेटच्या मुख्य चौकात मी आलोय फक्त बघण्यासाठी की इथे काय परिस्थिती असते. जेवढे भरपूर वारकरी इथे येतात चालत, कोणी बसने कोणी कसं, तर बघूया काय काय अवस्था आहे. मला माहिती आहे बिकटच अवस्था असते, कारण पैसे नसतात, चालत येतात वगैरे वगैरे. बघू काय होतंय का. तर मंडळी मी आलोय माझ्या राजवाड्यात. राजवाडा राजवाडाच होय. हे आहे स्वारगेट एस टी स्टँड. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की रात्रीचे काय सोय असते आपली. आता वाजलेत नऊ सत्तेचाळीस. जसं ह्यांनी नंबर लावलाय, त्यांनी नंबर लावलाय, त्या पलीकडच्यानी नंबर लावलाय, ह्यांनी नंबर लावलाय, सगळे नंबर लावून ॲडव्हान्स बुकिंग करून बसलेत हे सगळे. जसे अकरा वाजतील तसे एक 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 सीट भरत जाईल अशी, आणि सगळंच्या सगळं पॅक होईल. तसंच मी पण एक ॲडव्हान्स नंबर लावलाय, हा लावलाय, हा लावलाय, दोन ठिकाणी. अरे बापरे, कपडे बघा काय झाली अवस्था. मी पण लावलाय, मी टू बेड लावलाय, डबल बेडचा लावलाय मी ॲडव्हान्स. मी ना शक्यतो सांगत नाही कोणाला की रात्रीचं माझी काय सोय आहे, पण आता काय आहे, आता तिसऱ्यांदा आपण सांगूनच टाकतो. मी आज तरी स्वारगेटलाच थांबतोय आणि म्हणजे I can afford some better place to stay or I can go somewhere in better condition वाल्या गोष्टी, चांगली जिथे चांगलं झोपतंय अशा ठिकाणी जाऊ शकतो मी. पण मुद्दामच जात नाही, कारण घराच्या बाहेर आल्यावर पण परत ते घरातल्यासारखं नको मला. मोकळं मोकळंच पाहिजे की बाबा रस्त्यावर तर रस्ते में भाई, सस्ते में मस्ते में, आस्ते वस्ते कस्ते में.
आणि मला भीती वाटते की लोक जमतील मी यायच्या आधी. इथं माझे खूप सारे फॅन्स आहेत, लाखो करोडो, आणि एकदम चाहता वर्ग खूप मोठा आहे माझा. सो मला त्याची भीती वाटते, उगाच एस टी स्टँडवरच्या लोकांना उगाच त्रास नको माझ्यामुळे ना. सो मी सांगत नाही मी इथे असतो. आणि तुम्ही येऊ नका भेटायला, पहिलेच सांगतो. हा तर मारीन मी. मला मनातल्या मनात वाटत तर होतं की स्वारगेटचा परिसर फिरावा आणि तुम्हाला सांगावं, दाखवावं कोण कोण कुठे कुठे काय काय कसं कसं. पण आता मला आली एवढी मोठी झोप की झोप बाळा झोप बाळा झोप. हं, लय जोरात झोप आली या माय, त्यात गार हवा सुटली ग बाय बाय. व्हिडिओ संपवतो, जर उठलो जागा झालो तर काहीतरी शूट करेल, नाही तर इथेच संपवतो व्हिडिओ. गुड नाईट आपलं. तुम्ही सकाळी बघाल तो गुड मॉर्निंग ॲडव्हान्समध्ये. आणि कमेंट करून सांगा काय सांगायचं ते, मी तुमचं सगळं ऐकतो. गुड नाईट, शुभरात्री, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. चल सख्खे चल सगळं पंढरीला. Good night.